उदगावच्या मानसमित्र फौंडेशनने आखला अनोखा उपक्रम. आपणही समाजाचे काहीतरी उदात्त देणे लागतो या उदात्त हेतूने समाजकार्य करत असलेली मानसमित्र फाउंडेशन यांनी नवीनच उपक्रम चालू केल्याने गावात सर्वत्र याची चर्चा आहे. मानसमित्र फाउंडेशन जर कुणाचा वाढदिवस किंवा एखादा घरातील कार्यक्रम असेल तर त्यांना तो कार्यक्रम गावातील शाळा किंवा देवळात साजरा करण्यास प्रेरित करून या कार्यक्रमास होणारा अतिरिक्त खर्च टाळून वाचलेल्या पैशातून शालेय मुलांच्या शालेय साहित्याचे वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. याच उपक्रमादरम्यान जयसिंगपूर येथील फारुख मुजावर यांचा मुलगा फैजल जमादार याचा वाढदिवस असल्याने त्यांनी तो उदगावमधील कन्या विद्यामंदिर उदगाव व देसाई विद्यामंदिर उदगाव येथे इतर अनावश्यक खर्च टाळून त्यांनी मुलांच्यामध्ये खाऊ वाटप करून व शालेय साहित्याचे वाटप करून साजरा केला. यामध्ये त्यांनी मुलांना वह्यांचे सेट, कंपास बॉक्स, रंगपेटी, खाऊ अशा विविध भेटवस्तू देऊन आपल्या मुलाचा वाढदिवस अगदी उत्साहात साजरा केला. त्यांनी या उपक्रमाबद्दल मानसमित्र फाउंडेशनचे विशेष आभार मानले आणि असा उपक्रम हाती घेतल्यास निश्चित भविष्यात आपल्याला एक विवेकपूर्ण समाज घडवण्यासाठी उपयोग होईल अशी भावना व्यक्त केली. तसेच मानसमित्र फाउंडेशनच्या स्वाती भांबोरे यांनी समाजाने पुढाकार घेऊन अनावश्यक खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांच्यासाठी सुरू केलेल्या उपक्रमासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तसेच उपक्रम राबवण्यासाठी देसाई विद्यामंदिर तसेच कन्या विद्यामंदिर उदगाव यांचा मुख्याध्यापकांनी मुख्याध्यापकांनी परवानगी देऊन मुलांचा वाढदिवस चांगल्या प्रकारे साजरा केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांचे विशेष आभार मानले आहेत. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.